रामचंद्र की जय, पुत्र हनुमान की जय, लखनलाल की जय, मैया की जय, माता की.
आयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या बांधकामात काम करणाऱ्या इगतपुरी तालुक्यातील भूमिपुत्रांचा इगतपुरी रेल्वे स्थानकावर भव्य स्वागत. इगतपुरी तालुक्यातील फांगुळ गव्हाण येथील प्रवीण म्हसने व रितेश म्हसने हे दोन युवक अयोध्या येथील श्रीराम मंदिरातील बांधकामात इलेक्ट्रिशियनचे काम करत आहेत. त्यांचे हे काम तालुक्यासाठी ऐतिहासिक आहे. काही दिवसांसाठी ते सुट्टी घेऊन हे दोन्ही युवक परत इगतपुरीत आले असता त्यांचे इगतपुरी रेल्वे स्थानकात कळसुबाई मित्रमंडळ व जनसेवा प्रतिष्ठानच्या पदाधिकारी यांनी जोरदार स्वागत करून पुष्पहार व शाल घालून स्वागत करण्यात आले. काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर अयोध्या येथे होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास ते परत जाणार आहेत. तेथे आलेले अनुभव कथन करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर एक आत्मीय समाधान दिसत होते. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिलेल्या सियावर रामचंद्र की जयच्या घोषणांनी रेल्वे स्थानकाचा परिसर दुमदुमला होता. या प्रसंगी कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भगीरथ मराडे, जनसेवा प्रतिष्ठानचे किरण फलटणकर, रेल्वे गार्ड रामदास चौधरी, अभिजित कुलकर्णी, सरपंच हरिचंद्र चव्हाण, रेल्वे युनियनचे नवीन आव्हाड, कैलास कडू, डॉक्टर महेंद्र आडोळे, सुरेश चव्हाण, निलेश पवार, गोकुळ चव्हाण आदी उपस्थित होते.
आम्ही येथे अयोध्येवरून येऊन इकडे इगतपुरीमध्ये पाय ठेवताच आपल्या या कळसुबाई मित्र मंडळाने आमचं स्वागत केलं. आम्ही भारावूनच गेलो.
अयोध्येत काम करत असताना आम्हाला असं वाटलं की प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अयोध्या नगरीत आम्ही यांच्या सहवासात काम करत आहे असंच वाटत होतं.
पूर्ण भारत देशामध्ये जे आज अयोध्येमध्ये जे राम मंदिर होत आहे आणि त्या रामलल्लाच्या आगमनासाठी संपूर्ण भारत देश नव्हे तर संपूर्ण देशामध्ये ज्या रामलल्लाचं आगमन होणार आहे त्याच्यासाठी पूर्ण देशामध्ये जय श्रीरामचा नारा हा चालू आहे. आणि त्याचंच भाग्य म्हणून आपल्या आमच्या इगतपुरी तालुक्यातील आमच्या एक अतिशय जवळचे नातेवाईक प्रवीण मसने असतील, रितेश मसने असतील, यांनी गेल्या अनेक दिवसापासून अयोध्येमध्ये काम चालू असलेल्या मंदिरासाठी त्यांचं एक श्रमदान म्हणून तिथं ते काम करत होते. आज आम्हाला एक त्यांचं एक भाग्य म्हणून आज त्यांचं जेव्हा इगतपुरी रेल्वे स्टेशनवरती आगमन झालं, आमच्या कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीनं आज त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आज अतिशय आनंद होत आहे, अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आज या जसं इगतपुरी तालुक्यातून जसं बाबरी मशीद पाहण्यासाठी जे काही कारसेवक गेले होते, त्याचप्रमाणे भविष्यामध्ये आम्ही जेव्हा येणाऱ्या काळामध्ये आम्ही एक अभिमानाने सांगू शकतो की प्रवीण मसने असेल, रितेश मसने असेल, या इगतपुरी तालुक्याच्या वतीने त्यांनी राम मंदिरासाठी जे योगदान दिलं ते आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. जय श्रीराम.
पाचशे वर्षाच्या गुलामगिरीच्या जोखाडातून अखंड विश्वाचा आराध्य सियावर रामचंद्र प्रभू श्री रामचंद्रांचा भव्य असा लोकार्पण सोहळा या बावीस जानेवारी रोजी अयोध्या या ठिकाणी भारताचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या करकमलाने संपन्न होत आहे. त्या मंदिराचं, भव्य दिव्य अशा मंदिराचं जे बांधकाम सुरू आहे, त्या बांधकामामध्ये आज या ठिकाणी सांगायला मला अभिमान वाटतो की आमच्या इगतपुरी तालुक्याचे जे प- प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या भूमीतील भांगुळ गव्हाण येथील दोन सुपुत्र प्रवीण मसने व रितेश मसने हे त्या मंदिराच्या कामासाठी दिवस रात्र तिथे परिश्रम करत होते. त्या ठिकाणी त्यांनी आपल्या तालुक्यातून जसे कारसेवक गेले होते बाबरी उद्ध्वस्त करायला, तसेच हे दोन तरुण त्या लोकार्पण सोहळ्याच्या भव्य दिव्य मंदिराच्या जी काय यांचा खारीचा वाटा होता, हे इलेक्ट्रिशियनचं काम करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. त्यांचं आज या आपल्या तालुक्यामध्ये आगमन झालेलं आहे. त्या वती त्यामुळे इगतपुरी तालुक्यातील कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा हा आपला एक खारीचा वाटा म्हणून त्यांचा या तालुक्यात आज इगतपुरी रेल्वे स्टेशनवरती आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. प्रभू रामचंद्रांच्या सानिध्यामध्ये त्यांनी काम केलंय, त्यांना नवचैतन्य प्राप्त झालेलं आहे. त्यांना बावीस तारखेला पुन्हा त्या सोहळ्यासाठी उपस्थित राहणारच आहे. कळसुबाई मित्रमंडळाच्या वतीने, इगतपुरी तालुक्याच्या वतीने त्यांना भावी आयुष्यासाठी प्रभू रामचंद्रांच्या चरणी त्यांची अखंड सेवा रुजू राहो यासाठी त्यांना शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भागीरथ अतकरी, इगतपुरी.